बृहन्मुंबई महानगरपालिका भरती नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे मित्रांनो. जाचक अटींबाबत काय झालेलं आहे, जाहिरात नव्याने प्रसिद्ध होणार. चला संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहे की काय काय अटी रद्द झालेल्या आहेत, काय नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे. तुर्तास आत्ताच महानगरपालिकेचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण बातमी आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. बी एम सीबाबतची ही महत्त्वपूर्ण अपडेट चला पाहूया. बी एम सीची जाहिरात म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आली होती लिपिक पदासाठी म्हणजेच कार्यकारी सहाय्यक पदासाठी, त्याच्यामध्ये काही जाचक अटी होत्या आणि त्या रद्द करण्याची मागणी वारंवार सर्व समाज माध्यमातून तसेच सर्व अकॅडमीधारक असतील, शिक्षक असतील, सर्व उमेदवार असतील यांच्यामार्फत वेळोवेळी होत होती. आणि बी एम सीचं बी एम सीनं याची दखल घेऊन एक नवीन नोटिफिकेशन नवीन त्याच्यामध्ये एक हे दाखल केलेलं आहे. आणि तुम्हाला आता या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, एक जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे ज्याच्यामध्ये एक नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेलं आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की जे दहावी आणि पदवीसाठी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण पाहिजे ही जी जाचक अट होती ती रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला त्याचे जे लेटर पॅडवरती पाहिजे होतं किंवा जाऊन शालेय शिक्षण म्हणजे जे जिथं तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे दहावीचं आणि पदवीचं त्या कॉलेजचं किंवा त्या शाळेचं तुम्हाला एक लेटर लागत होतं, ते आता लागणार नाही. ती जाचक अट रद्द करण्यात आलेली आहे. त्यासोबतच ज्यांनी ज्यांनी आता अर्ज केलेत त्यांना नव्याने अर्ज करण्याची गरज नाही. तसेच विविध स्तरातून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि येत्या पंधरा दिवसात याच्यामधील सर्व डिटेल परत हे करून म्हणजे ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द करून बऱ्याच अंशी त्यात बदल करून नवीन जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि येत्या पंधरा दिवसात ती प्रसिद्ध होईल. ठीक आहे. आता याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, कार्यकारी सहाय्यक पूर्वीचं पदनाम त्यांचं लिपिक होतं त्याच्यामध्ये कार्यकारी सहाय्यक हे केलेलं आहे. वीस ऑगस्टला ही परीक्षा तुम्हाला माहिती आहे, ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र काही गोष्टी याच्यामध्ये प्रथम प्रयत्नात पाहिजे, इंग्लिश तीसच पाहिजे, ठीक आहे. तर या गोष्टी बऱ्याच अंशी त्या त्याला विरोध होत होता. त्याच्यामध्ये प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण व्हावा ही अट मात्र काढून टाकलेली आहे. मात्र इंग्लिश तीस चाळीस संदर्भात याच्यामध्ये कोणताही उल्लेख अजून आलेला नाही. येत्या पंधरा दिवसामध्ये जाहिरात येणार आहे परत रिफॉर्म होऊन, त्याच्यामध्ये काही बदल होऊन चेंजेस होऊन परत येतील. याच्यामध्ये जवळपास एक हजार आठशे सेहेचाळीस जागा आहेत, तुम्हाला माहिती आहे, त्या भरण्यात येणार आहेत.
आणि वीस ऑगस्टपासून नऊ सप्टेंबरपर्यंत ही तुम्हाला तारीख दिली होती अर्ज करण्याची. मात्र आता त्याच्यामध्ये सुधार करून पंधरा दिवसात जाहिरातीमध्ये बदल करून नवीन जाहिरात येईल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तसे चेंजेस पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के गुणांसह पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण असावा ही अट आता रद्द केलेली आहे. आणि अशी माहिती आता महानगरपालिका आयुक्त यांनी हे नोटिफिकेशन काढून दिलेले आहे. भूषण गगराणी हे आहेत महानगरपालिकेचे आयुक्त मुंबईच्या. ठीक आहे, तर याबद्दल बऱ्याच गोष्टी होतील, मात्र इंग्रजीबद्दल काही गोष्टी बोलल्या जात नाही आहेत. मग आता पंधरा दिवसामध्ये ज्यामध्ये बदल होतील यामध्ये जर त्यांनी ती अटसुद्धा शिथिल केली तर बरं होईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि बी एम सीच्या अभ्यासक्रम, बी एस सीसाठी पुस्तकं कोणती वापरायची, त्याच्यामध्ये काय असणार आहे सिलेबस वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यामुळं आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. धन्यवाद.